लक्ष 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 लक्ष.
के एम ग्रुपच्या वतीने शिवजयंती उत्साहात साजरी, शिवप्रेमींचा उत्स्फूर्त प्रतिसाद. के एम ग्रुपच्या वतीने संस्थापक कैलास मैंद यांच्या मार्गदर्शनाखाली जेल रोड परिसरात शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. यानंतर सैलानी बाबा स्टॉप ते नाशिक रोडपर्यंत भव्य मिरवणूकही काढण्यात आली. एकच राजा शिवाजी राजा अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. ढोल ताशांच्या गजरात आणि भगव्या ध्वजांच्या लाटेत संपूर्ण वातावरण शिवमय झाले. के एम ग्रुपचे संस्थापक कैलास मैंद हे सामाजिक आणि सांस्कृतिक उपक्रमांमध्ये अग्रेसर असून त्यांनी शिवजयंतीच्या माध्यमातून समाजात ऐक्याची भावना निर्माण केली आहे. शिस्तबद्ध आणि उत्स्फूर्त सहभागामुळे हा सोहळा केवळ एक उत्सव न राहता शिवरायांच्या विचारांचे पुनरुज्जीवन करणारा ऐतिहासिक क्षण ठरला.
Nashik Laksh news bureau report, Nashik.